नमस्कार, Competitive Exams Hub या आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर सरळ सेवा पदाभरतीकरिता खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. आज खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. 18 जुलै 2024चा सामान्य प्रशासन विभागाचा एक GR प्रसिद्ध झाला आहे. आपल्याला माहिती असेल की सरळ सेवेमध्ये तुमची जी पदं येतात गट क आणि ड ची असतात, तर याच्यामधील गट ड बद्दल ची अपडेट नाही आलेली आहे. गट ड बद्दल काही बदल करण्यात आलेले नाहीत, परंतु गट क मध्ये तुमचे बदल होणार आहे. 2025 पासून हे बदल डिसेंबर 25 नंतर तुम्हाला बदल पाहायला भेटणार आहेत. तरी याच्यामध्ये जी MPSC मार्फत पदं आतापर्यंत भरली जातात, जसं की MPSC मार्फत गट अ जी पदं भरली जातात, गट ब राज्यपात्रित पदं ती भरली जातात, गट क चीही काही राज्यपात्रित पदं आहे ती MPSC मार्फत भरली जातात. लिपिक वर्गीय पद गट क ची MPSC मार्फत भरली जातात, परंतु ही पदं सोडून आता जी गट क ची राहिलेली सरळ सेवेची तुमची पदं व इतर पदं आहेत, आरोग्य विभागामधील असतील, DMR मधील असतील, घटकांचा Talathi पद असेल, अशी भरपूर सारी पदं गट क जी आता MPSC मार्फत भरली जाणार आहेत. MPSC ने सहमती दर्शवली आहे, त्याचाच शासन निर्णय ऑफिशियली GR आता प्रसिद्ध झालेला आहे. मागच्या अधिवेशनामध्ये आपण पावसाळ्यात दिवसामध्ये पाहिलेलं असेल की MPSC मार्फत पदं भरली जाणार अशी घोषणा करण्यात आली होती, त्याचा GR आज प्रसिद्ध केलेला आहे. GR तुम्हाला आमच्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तरी आता आपण याच्यामध्ये प्रस्तावना बघणार आहोत. तर राज्य शासनातील गट अ व गट ब तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील गट ब व गट क संवर्गातील पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षाबाहेरील गट ब व गट क व गट ड ची पदे संदर्भाधीन क्रमांक 1 च्या दिनांक 4 मे 2022 च्या शासन निर्णयातील कार्यपद्धतीनुसार विविध निवड समित्यांमार्फत भरण्यात येणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सन 2020 मध्ये काही अटींच्या अधीन गट ब व गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यात मान्यता दिली होती. त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 2 च्या दिनांक 2 नोव्हेंबर 2022 च्या शासन निर्णयाद्वारे गट क मधील लिपिक वर्गीय संवर्गातील सर्व पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षाबाहेरील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याकरिता येणाऱ्या स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने IBPS अशा कंपन्यांमार्फत घेण्याबाबतचा निर्णय संदर्भाहीन क्रमांक 3 च्या दिनांक 21 नोव्हेंबर 2022 च्या शासन निर्णयाने घेण्यात आला आहे. तसेच कंपनीमार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी शुल्क संदर्भाहीन क्रमांक 4 दिनांक 14 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयात निश्चित करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेतील तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यबाहेरील परीक्षेची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षित करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने संदर्भायन क्रमांक 5 दिनांक 14 डिसेंबर 2023च्या शासन निर्णयाने तज्ज्ञ समिती गठीत केली होती. या तज्ज्ञ समितीचे दिनांक 14 मार्च 2024 रोजी शासनाने अहवाल सादर केला आहे. हा राज्य शासनाच्या सेवेतील गट क पर्यंतच्या सर्व पदांची संपूर्ण माहिती व भरती प्रक्रिया आयोगाच्या कार्यकक्षेत आणण्याची उपाययोजना सुचवली आहे. तर जसं तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्य शासनाच्या कार्यालयातील गट ब व तसेच गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास काही अटींच्या अधीन सहमती दर्शवली आहे. तथापि आयोगाकडील सध्याच्या विविध पदांच्या भरतीसाठी व्यवस्था लक्षात घेता गट ब व गट क संवर्गातील प्रत्यक्ष पदभरती करणे काही कालावधीनंतर आयोगास शक्य होणार असल्यास आयोगाने शासनास कळविले आहे. सबब तज्ज्ञ समितीने सुचवलेली उपाययोजना व आयोगाचे अभिप्राय विचारात घेऊन राज्यातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब व गट क संवर्गातील पदे सरळसेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची बाब शासनाने विचाराधीन केली होती. तर आता आपण बघू शकता शासन निर्णय बघू. राज्य शासनाने सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब व गट क संवर्गातील सर्व पदे सरळसेवेने टप्प्याटप्प्याने आयोगामार्फत भरण्यास या शासन निर्णय दिलेली आहे. सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सक्षमीकरण करणे याकरिता शासन आणि आयोग यांच्यामध्ये समन्वय राखण्याचे अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समन्वय समिती गठीत करण्यात आलेली आहे. ही समिती तुम्ही बघू शकता गठीत करण्यात आलेली आहे. तर तिसरा पॉईंट बघा, मंत्रालयीय प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदाबाबत प्रस्ताव शिफारस करण्यासाठी समन्वय समितीकडे सादर केलेला आहे. चौथा पॉईंट बघा, समन्वय समितीकडे प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने जी पदे प्राधान्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वर्ग करायची आहेत याबाबत समिती 6 महिन्यात शिफारस करेल. त्यानंतर पुढील टप्प्यात कोणती पदे आयोगाकडून वर्ग करायची आहेत याबाबतची समिती वेळोवेळी शिफारस करेल. त्याचप्रमाणे समिती आयोगाचे सक्षमीकरण करण्याबाबतही शिफारस करेल. समन्वय समितीने शिफारस केलेली पदे खालील बाबींची पूर्तता केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येणार आहे.
तर जसं तुम्ही बघू शकता, सदर पदे सरळ सेवेने भरताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मागणीपत्र पाठवले आहे. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्तरावरील कार्यवाही इत्यादी बाबत सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय व दिनांक 2 नोव्हेंबर 2022 मध्ये अभिहित करण्यात आलेली कार्यपद्धती लागू राहील. गट क संवर्गातील वाहन चालक, गट ड संवर्गातील जी पदे आहेत ती दिनांक 4 मे 2022 च्या शासन निर्णय किंवा या संदर्भात शासनाच्या धोरणाप्रमाणे वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार निवड समितीमार्फत भरण्याची कार्यवाही करणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणलेल्या गट ब व गट क पदांसाठीची यापूर्वी लागू असलेले आरक्षण धोरण व अनुषंगिक सोयी सवलती यापुढेही लागू राहतील. तर तुम्ही हा संपूर्ण GR बघू शकता. आपल्या maharashtra.government.in या लिंकवरती पुन्हा मिळू शकते. तरी व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.